जे का थी थी उपर, था था होना, मी जे काही आहे ती वस्तुस्थिती सांगतो ह्याच्या उपर आरोप प्रत्यारोप तर त्या ठिकाणी होणार मी आरोप प्रत्यारोपाला महत्व देत नाही मी विकास कामाला महत्व देतो हो, आत्ता देखील तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल सकाळचं माझं तिकडं परतूरचं भाषण ऐकलं असेल आम्हाला विकास करायचा आम्हाला त्या भागातले प्रश्न सोडवायचे आणि केंद्राचा निधी असेल राज्याचा निधी असेल त्या शहराच्या मध्ये जे काही मूलभूत गरजा असतील त्या पूर्णत्वाला न्यायच्या आणि त्या नेत असताना सर्वांना बरोबर घेऊन जायचंय विकास हेच आमचा अजेंडा आहे विकास हे आमचा मतदारांना धमकावलं असं त्यांचं म्हणणं कशाला धमकावलं अहो आता सगळेजण तुम्ही बघताय ना पातळीच्या निवडणुका प्रत्येक जण सांगतात आमचं सरकार बिहारमध्ये तर तुम्हाला आठवत असेल तेजस्वीने तर सांगितलेलं होतं की आमचं सरकार युद्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक सरकारी नोकरी देतो म्हणले होते ना म्हणले होते का नव्हते प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे ना गुणाचं म्हणण्याला महत्व द्यायचं आणि कुणाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवायचा जनता ठरवत असते सर्वस्व आहे ती त्या ठिकाणी मतदान करत असते बिनविरोध जे आलेले आहे ते भाजपला सेटलमेंट करून पैशाची देवाणघेवाण करून बिनविरोध आलेले एक आपल्याला सांगतो आपल्या एक मराठीमध्ये म्हणणे नास्ता येईनाकडे त्याच्यामध्ये बिनविरोध आलेले याचा अर्थ तिथं समोरच्या बाजूने कुणी फॉर्म भरले नसतील असं कुणी दाखवावं की कुठं दमदाटी झाली फॉर्म भरून दिला नाही असं नाही आहे त्याच्यामध्ये आता लोकांच्या समोर काय सांगायचं अरे तुम्हाला उमेदवार देखील समोर देता येत नाही ते बिनविरोध आता काल माझ्या वारा तिथं आठ जागा राष्ट्रवादीच्या बिनविरोध आल्या म्हणजे काय आम्ही तिथं दमदाटी केली नाही बरं महायुती बऱ्याच ठिकाणी झालेली नाही कशा पद्धतीने यामध्ये जिथं शक्य असेल तिथं आम्ही महायुती केलेली आहे आता काय झालंय नऊ ते दहा वर्षांनी निवडणूक आल्या दोन हजार सतरा ते आता दोन हजार सव्वीस मध्ये ही बॉडी आली समजायचं नऊ वर्ष पूर्ण झाली ना नऊ वर्षामध्ये जुन्यांना वाटतं आता शेवटची आपल्याला संधी द्यावी नव्यांना वाटतं आम्ही किती दिवस थांबायचं त्यांना वाटतं की ह्या आम्हाला संधी द्यावी आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर सगळीकडंच या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या आहे आम्ही जेवढा त्याच्यामध्ये समंजस भूमिका घेता येईल तेवढी तिन्ही पक्षांनी घेतली परंतु काही काही ठिकाणी नाही एकोपा झाला तिथं आम्ही आता लढतोय निकालानंतर एकत्रित आम्ही केंद्रात एकत्रित